मित्रांनो, साई श्रद्धा मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा तेजस आणि मानसी दोघेही इकडे गाडीवरती बसलेले असतात आणि दोघे गाडीवरती बसल्यानंतर एकमेकांकडे आरशामध्ये बघत असतात. आता इकडे जेव्हा आता तेजस या मानसीकडे बघतो तर मानसी सुद्धा तेजस समोर हात जोडते आणि हे सर्व तेजस बघतो आणि त्यानंतर आता डोक्यामध्ये हेल्मेट घालून तेजस आता गाडी स्टार्ट करणार, तेवढ्यामध्ये ह्या मानसीला लगेच फोन येतो. तर मानसी लगेच बोलते की अहो तुम्हाला अजून पार्सल मिळालं नाही का? माझे दीर पोहोचणारच आहेत, ते निघलेले आहेत. एक काम करा, तुम्ही ऑर्डर कॅन्सल करू नका, मी एकच मिनिटामध्ये चेक करते. त्यानंतर इकडे सूरज खूप दारू पिऊन इकडे घरी आलेला असतो, कारण गीताने त्याला घरी आणलेलं असतं, त्याला नीट चालता पण येत नसतं कारण तो खूप ड्रिंक करत असतो. त्यानंतर इकडे आता गीता ह्या सूरजला बोलते की काय गरज होती तुम्हाला त्या दारूच्या दुकानामध्ये जायची. तर आता सूरज ह्या गीताला सुद्धा खूप काही लांब ढकलत असतो. तेवढ्यामध्ये तात्या बाहेर येतात आणि तात्या बघतात तर सूरज हा खूप काही बडबडत असतो आणि खूप काही ड्रिंक पिलेल्या तात्यांच्या लक्षात येतं. तात्या बोलतात की अरे तू तर चॉकलेटची ऑर्डर पोच करायला गेला होतास ना, आणि हे असं काय दारू पिऊन घरी आलास, असं पण तात्या ह्या सूरजला विचारतात. तर गीता बिचारी आपली सूरजकडे बघते. तर सूरज बोलतो की मी काही नाही केलं तात्या, त्यांनी केलं. आता तात्या हा गीताला विचारतात की गीता कुठे होता हा? तर आता गीता ह्या तात्यांना सांगते की तात्या ते दारूच्या बुट्ट्यावर दारू पित होते आणि तिथे त्यांना खूप मारहाण पण केली, असं पण इकडे ही गीता ह्या तात्यांना सांगते. तर तात्या खूप चिडतात. त्यानंतर तात्या बोलतात की सूरज तुला काय गरज होती दारू पिण्याची? आता सूरज त्या गीताला लांब ढकलून देतो. तर तात्या बोलतात की अरे तिच्यामुळे तू आज घरी आलास आणि आज तिच्यावर ओरडतोस, तुला पटतं का थोडं तरी, असं पण तात्या या सूरजला बोलतात. तर आता सूरज हा या तात्यांकडे बघतो आणि तात्यांना काय बोलावं हे सूरजला समजतच नसतं, कारण खूप नशा या सूरजला ड्रिंकची आलेली असते ना. त्यावेळेस इकडे तात्या बोलतात की अरे काय गरज होती तुला दारू पिण्याची? तर सूरज लगेच बोलतो की काय नाही, मी असाच आहे तात्या. आणि तात्या आपल्या घरी आलेल्या मोठ्या बाई कुठे आहेत तात्या, असं म्हणत आता हा सूरज या मोठ्या बाईला खूप मोठमोठ्याने आवाज देतो आणि समोर एका खांबावरती जाऊन आदळवतो. त्यानंतर इकडे तात्यांना हे काही बघवत नसतं. गीता ही या सूरजकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये सूरज अशा अवस्थेमध्ये आता ह्या तेजस आणि मानसीला दिसतो. तेजस व मानसी गाडीच्या खाली उतरतात. तर तेजस आता लगेच घाई घाई आपल्या सूरजजवळ येतो. मानसी गीता वहिनीजवळ जाऊन उभी राहते. तर हा सूरज खूप काही दारूमध्ये बडबडत असतो. तात्या खूप चिडलेले असतात हे सर्व तेजसला समजतं. त्यानंतर गीता ही सूरजला सूरज तुम्ही शांत व्हा असं म्हणत असते. त्यानंतर सूरज बोलतो की मला कुणीच नको. त्यानंतर इकडे गीता बोलते की अहो तुम्ही प्लीज ऐका, शांत व्हा. तेवढ्यामध्ये आता सूरजचे खूप काही झोकांडे जात असतात. सूरजचा तोल सूरजला सांभाळतच नसतो. तेवढ्यामध्ये सूरज खाली पडणार तर तेजस त्याला सावरतो. तेजस बोलतो की अरे दादा, तु तुला मी चॉकलेटच्या ऑर्डर पोच करायला पाठवलं होतं, मग तू चॉकलेटच्या ऑर्डर पोच केल्या नाहीत का? असं पण आता तेजस या सूरजला विचारतो. तर सूरज बोलतो की मी चॉकलेट पोच करायला चाललो होतो, परंतु त्या सावकारांनी माझ्या चॉकलेटच्या पिशव्याच घेतल्या. असं हा सूरज जेव्हा तेजसला सांगतो त्यानंतर आता इकडे तेजस हा या सूरजला समोर बसवतो आणि या गीताला विचारतो की हा कुठे भेटला वहिनी तुम्हाला? तर गीता बोलते की अहो ते दारूच्या अड्ड्यावर तिथे बसेल होते, पैसे नव्हते म्हणून त्यांना दारूच्या दुकानामधून बाहेर हाकलून दिलं, खूप मारहाण पण केली. नशीब माझं चांगलं, मी तेथून जात होते आणि तेव्हाही मला तिथे दिसले. परंतु भाऊजी व मानसी, तुम्ही यांना काय दिलं होतं? यांच्याकडे तर काहीच नव्हतं. असं पण इकडे ही गीता या सूरज समोर या तेजसला विचारते. तर तात्या लगेच बोलतात की मनुताई बघ तुझा विश्वास कसा ठरवला, तू याच्यावर अपेक्षा ठेवून जबाबदारी नाही द्यायला नको होती, याला एकट्याला पाठवायला नकोच होतं तू ती ऑर्डर घेऊन, असं पण तात्या या मानसीला बोलतात. इकडे मानसी या आपल्या सूरज समोर येते आणि बोलते की सूरज दादा, मी तुमच्यावर खूप विश्वास ठेवून तुम्हाला हे ऑर्डर पोच करण्यासाठी पाठवलं होतं आणि तुम्ही काय करून ठेवलं हे, असं पण मानसी या सूरजला विचारते. तर सूरज बोलतो की पैसे नव्हते माझ्याकडे, मग काय करणार, मग केलं मी हे असं सर्व केले सर्व चॉकलेट ते त्या सावकाराच्या ताब्यात, असं आता सूरज दारूमध्येच या आपल्या मानसीला सांगत असतो. तर सूरज बोलतो की अरे तू शांतरीतीने सांग की हे चॉकलेट कोणी घेतले. तर सूरज बोलतो की माझ्याकडे पैसे नव्हते द्यायला, मग त्या सावकाराने घेतले. त्यानंतर पुन्हा सूरजचा तोल जातो आणि सूरज हा खाली पडतो. तरी गीता बोलते की सूरज तुम्ही काय बोलता, भानावर या थोडं. तेवढ्यामध्ये आता सूरज या बिचाऱ्या गीताला ढकलून देतो. गीता ही खाली पडते. तेजस आणि मानसी गीताला उठवतात. आता पुन्हा सूरज हा एकटाच बडबड करतो की काय सूरज सूरज लावलं, जा ढळी इथून, असं पण सूरज या आपल्या त्या गीताला बोलतो. गीता बिचारी खाली बघत असते. तर सूरज लगेच बोलतो की मी नाही करू शकणार हे काम. मानसी, तू माझ्यावर जो विश्वास ठेवला तो मी नाही पूर्ण करू शकलो, तू चूक केली माझ्यावर विश्वास ठेवून, असे हा सूरज दारूमध्येच बडबडत असतो. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की अरे सूरज, तू जबाबदारी पार पाडून शकला नाही आणि वरून बोलतोस की विश्वास ठेवून चूक केली, असं तुला बोलायला पटतं का? असं तात्या खूप भडकतच या सूरजला बोलतास. अरे जनाची नाही तर मनाची तरी थोडी ठेव ना. तर सूरज लगेच बोलतो की चुकलो मी तात्या. आता इकडे सूरज आता पुन्हा तात्यांना बोलतो की चुकलो मी, मानसीच्या पाया पडतो, परंतु मला काही बोलू नका, मला ह्या जबाबदाऱ्या देऊ नका, असं पण सूरज दारूमध्येच बोलत असतो. तर गीता ह्या सूरजकडे बघत राहते. मानसी बोलते की सूरज दादा, तुमच्यावर विश्वास का ठेवला मी, तर तुम्ही हिंमत दाखवली होती. आता तुम्ही बोलता की मी नाही करू शकत हे. मी तुम्हाला दिलेली जी काही जबाबदारी होती त्याचं धाडस तुम्ही दाखवलं होतं. अजून अजून एक सत्व परीक्षा तुम्हाला द्यावी लागणार आहे असं पण इकडे मानसी या आपल्या सूरजला बोलत असते. आणि त्यानंतर आता मानसी ही घरामध्ये जाणार, तेवढ्यामध्ये तात्या या मनूला मनुताई कुठे निघालीस असं म्हणतात. हे बघ मनुताई, झालेलं नुकसान आता आपण भरून काढूयात. ह्या व्यवसायापासून सूरजला आपण दूर ठेवूयात, म्हणजे पुन्हा असं घडणार नाही असं पण इकडे तात्या जेव्हा मानसीला सांगतात तेव्हा मानसी बोलते की हे बघा तात्या, आपलं जवळचा माणूस जेव्हा खचलं हे आपल्या लक्षात येतं तेव्हा ह्या सर्व गोष्टी लक्षात येत असतात. झाली माझ्याकडून चूक झाली, आली लक्षात माझ्या, इथून पुढे मी चूक सुधारणार, येते मी तात्या असं म्हणत मानसी आतमध्ये जाते. मानसीला सुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं, मानसीच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. त्यानंतर आता मानसी इकडे घरामध्ये येते, तेजस सुद्धा मानसीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे तात्या ह्या सूरजवर खूप भडकतात आणि बोलतात की अरे तुला साधी ऑर्डर पोच करायला पाठवलं होतं ती सुद्धा जमलं नाही. तुला मानसीने सुधारण्यासाठी एक संधी दिली होती, हे काम तू नीट करतो की नाही हे सुद्धा तिने बघायचं का? अरे तुझ्यावर काय प्रत्येक माणूस पाळतीवर ठेवायचा का? असं पण तात्या खूप भडकत या सूरजला बोलत असतात. तेवढ्यामध्ये तेजस आपल्या मनाशी बोलतो की नेमकं मी आबाला तिकडे पाठवलं होतं याच्या पाळदीवर आणि आबा आली नाही का हो तात्या? असं पण आता तेजस ह्या आपल्या तात्यांना विचारतो, गेली कुठे ही आबा नेमकं, असा प्रश्न या तेजसला पडतो. दुसरीकडे आता आबा विनीतच्या गाडीमध्ये बसलेली असते. तेवढ्यामध्ये आता आबा ही या विनीतला गाडी थांबवण्यासाठी सांगते आणि बोलते की मी इथून जाते असं खुणावूनच आता ही आबा या विनीतला सांगते. तर आता आबाला विनीत ठीक आहे असे बोलतो. तेवढ्यात आता तेजसचा फोन या आबाला येतो. तर आबा तो फोन उचलते. आबा बोलते की बोल ना दादा, तू मला सूरज दादाच्या पाठीमागे पाठवलं होतंस ना तेव्हा मी इकडे आले. तर तेजस बोलतो की तो तर घरी आलाय. तर इकडे आबा बोलते की आले मी इथेच, लगेच आले थांब असं म्हणत आबा फोन ठेवते आणि गाडीतून खाली उतरते आणि पटकन घाई घाई इकडे आता घरी जाणार. तेवढ्यामध्ये गायत्री तिला बघते. गायत्री लगेच खूप मोठ्याने अरे वा असं बोलते. आता आबा वळून बघते तर गायत्री मॅम या आपल्या आबाला दिसते. गायत्री बोलते की काय, तू तर कॉलेजला गेली होतीस ना, विनीतच्या गाडीत का? असं पण ही गायत्री आता ह्या आबाला बोलते. त्यानंतर आता ही गायत्री गाडीजवळ येते आणि विनीतला बघते आणि विनीतला लगेच बोलते की काय पिकअप सर्व्हिस चांगली आहे वाटतं, इतक्या दिवस तात्या साहेबांशी, सासूबाईंशी आणि सर्वांशी खोटं बोलली ना तू, असं पण इकडे ही गायत्री आता ह्या आपल्या आबाला बोलत असते. दिनेशने तुझ्यावर जो काही संशय घेतला होता तो खरी होता.
तरी पण मानसीने त्याचा हात धरला असं पण इकडे आता ही गायत्री ह्या आबाला बोलत असते आणि आता ह्या आबाला सर्व काही ते क्षण आठवत असतात. तेवढ्यामध्ये आता विनीत लगेच उठून उभा राहतो आणि विनीत बोलतो की मॅम तसं समजता तसं काही नाहीच आहे. आता गायत्री लगेच विनीतवर भडकते आणि बोलते की तुला मी काही विचारलं का? तर विनीत गप्प बसतो. आम्ही आमचा फॅमिली मॅटर आहे, आम्ही आमचा बघून घेऊ असं पण गायत्री ह्या आबाला बोलते. त्यानंतर आता गायत्री समोर ही आबा हात जोडते आणि बोलते की वहिनी तो फक्त मला सोडायला आला होता, प्लीज तू कुणाला काही म्हणू नको. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की आता काय करायचं आणि काय नाही करायचं ते मला सांगू नको असं पण गायत्री ह्या आबाला बोलते. आता तू बघच फक्त काय होतं ते असं ही गायत्री त्या बिचाऱ्या आबाला चांगलंच धमकावते. आणि ह्या गायत्रीने आता आबाचा हात घट्ट पकडलेला असतो आणि तिला घरी ओढत ओढत आणलेली असते. विनीत तर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. इकडे तेजस हा आबाची वाटच बघत असतो. सूरज दारू पिऊन समोर बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता तात्या घरामधून बाहेर येतात आणि इकडे आता हे तात्या ह्या सूरजशी बोलत असताना तेवढ्यामध्ये गायत्री ह्या आबाचा हात धरून तिला घरी ओढतच घेऊन येत असते. तेजस सर्व काही बघत असतो. तेवढ्यामध्ये गीताजवळ बसलेली असते. गीता लगेच उठून उभी राहते. आता इकडे गायत्रीने ह्या आबाला हाताला धरून ओढत तात्यांसमोर उभं केलेलं असतं. सूरज खूप दारू पिलेला असतो, त्याचा शर्ट फाटलेला असतो. आबा बोलते की सूरज दादा, परंतु सूरज खूप दारू पिलेल्या आबाच्याही लक्षात येतं. त्यानंतर आता तेजस आबाला विचारतो की तू कुठे होतीस, तुला याच्या पाठीमागे मी पाठवलं होतं ना, ऑर्डर देतो की नाही बघायला. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की अरे तेजस, हिला काय पाठवायची गरज होती तिकडे त्या सूरज मागे, याच्या मागे काही रोज माणसेच पाठवायची का, असं तेजसला आता तात्या बोलतात. तर आबा बोलते की दादा मी त्याच्या पाठीमागेच गेले होते, तो अगदी व्यवस्थित चाललेला होता. त्यावेळेस तेजस बोलतो की मग तो जर नीट चाललेला होता तर अशी अवस्था कशी झाली त्याची, असे पण तेजस या आबाला विचारतो. अगं तू गेली कुठे होती नेमकं याचं उत्तर दे मला, असं पण आता तेजस या आबाला विचारतो. तर आबा खूप रडत असते. तेजस बोलतो की आबा तू रडू नको, तू खरं खरं सांग कुठं गेली होतीस, अजिबात कॉलेजला गेलं हे कारण मला सांगायचं नाहीये, असं पण आता तेजस या आबाला चांगलंच धमकावतो. तर आबा खूप रडत असते. तेजस इकडे या आबावर सारखं सारखं ओरडतो आणि बोलतो की सांग पटकन तू कुठे गेली होतीस, तू ऐकतेस का मी काय म्हणतो ते, असं पण इकडे आता हा तेजस या आबाला विचारतो. त्यानंतर तेजस बोलतो की आबा एक काम कर, तू माझ्या डोक्यावर हात ठेव आणि सांग तू कुठे गेली होतीस. आता तेजस लगेच आबाचा हात आपल्या डोक्यावर ठेवतो. तर आबा खूप रडत असते. त्यावेळेस गायत्री बोलते की मी सांगते ही कुठे गेली होती ती, असं पण इकडे ही गायत्री आता तेजसला बोलते. आबा खूप टेन्शनमध्ये येते.
आता ही गायत्री लगेच बोलते की ती माझं काम करायला गेली होती आणि आबा तुला रडायला काय झालं असं पण इकडे गायत्री ही आबाला बोलते. तर तेजस बोलतो की असं कुठलं काम होतं की वहिनींचं कोणतं काम होतं असं ते आबा वाचून अडलं होतं ते. तर इकडे गायत्री बोलते की तुला काय सांगून उपयोग आहे ते. त्यानंतर आता तेजस बोलतो की आबा सांग खरं काय आहे ते, तुला मी महत्वाचं काम दिलं होतंच ना, ते सोडून तू दुसरीकडे गेलीस असं पण तेजस या आबाला विचारतो. त्यानंतर गायत्री बोलते की या दारुड्यावर नजर ठेवायला सांगितली होती का आबाला. तर इकडे हा तेजस खूप मोठ्याने वहिनी असं बोलतो. तर इकडे गायत्री बोलते की आवाज खाली, दारुडा नाहीये का हा, खूप दारुडा आहे हा. सूरज तू काय आज अमृत पिऊन आलास का असं पण गायत्री या सूरजला विचारते. आभा रडत असते. त्यानंतर आता तेजस लगेच या वहिनीकडे खूप रागाने बघतो. आता गायत्री लगेच बोलते की खूप मूर्खपणा आहे, याच्यावर विश्वास ठेवून खूप मोठा मूर्खपणा तुझ्या बायकोने करून ठेवलेला आहे असं पण इकडे ही गायत्री या तेजसला बोलते. तुम्हाला त्याला सुधरवायचे वायपट प्रयत्न जे करायचे आहे त्याला नक्की सुधरा. आणि खूप महत्वाचं म्हणजे की जोपर्यंत त्याची बायको इथे येत राहील ना तोपर्यंत तो कधीच सुधारणार नाहीये असं पण इकडे ही गायत्री आता सर्वांसमोर या गीताकडे बघत बोलते. त्यानंतर आता तेजस बोलतो की वहिनी एक ना एक दिवस नाही तुमच्या गेमा सर्व ओपन केला तर नावाचा तेजस प्रभू नाही असं पण तेजस या गायत्रीला चांगलं धमकावत बोलतो. त्यानंतर गायत्री आता या सूरजला बोलते की सूरज तू खूप दिवस कंट्रोल केलं बरं का, परंतु शेवटी तुझा ताबा सुटलाच असं म्हणत आता पर्समधून पन्नास रुपये काढते आणि या सूरज समोर धरते आणि बोलते की इथून पुढे तुला रोज पन्नास रुपये लागेल ना, देईल मी तुला पन्नास रुपये असं पण ही जी काही गायत्री असते ती सूरजला ते पैसे देत बोलत असते. तर सूरज त्या पैशांकडेच बघत राहतो. तर गीता लगेच बोलते की सूरज ते पैसे अजिबात घ्यायचे नाहीये. तर गायत्री आता ह्या गीताकडे बघते. त्यानंतर तेजस सुद्धा या सूरजला सांगतो की ते पैसे घेऊ नको दादा, तरी सुद्धा हा सूरज आता त्या पैशाकडे बघत आपला हात पुढे करतो आणि पटकन ते पन्नास रुपये घेतो आणि खिशामध्ये घालू लागतो, परंतु खिसा खिसा फाटलेला असतो. आता गायत्रीला खूप हसू येतं, गीताला आणि तेजसला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे हा सूरज पुन्हा पॅन्टच्या खिशामध्ये ते पैसे घालतो. आता इकडे तेजस डोक्याला हात लावतो. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे या मानसीने दारूच्या दुकानामधून ह्या तेजससाठी खूप मोठी एक बाटली आणलेली असते आणि ती बाटली आता या सूरजसाठी आणलेली असते. तेवढ्यामध्ये आता हे सर्व हा विनोद बघतो आणि विनोद या सुनंदाला कॉल करून सांगतो की तुमची ती मानसी नाही का मानसी, तिने दारूची बाटली दुकानामधून इथून नेलेली आहे. ते ऐकून सुनंदाला धक्का बसतो. आता ती दारूची बॉटल इकडे मानसी घरी घेऊन येते आणि इकडे अंगणामध्ये सर्वांसमोर टेबलवर मांडते. सर्वजण बघत असतात. आता नेमकं सर्व जणांना ती दारूची बाटली जेव्हा ही मानसी पर्समधून काढते आणि समोर ठेवते तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो नेमका आता सूरजसाठी ही दारूची बाटली आणली असेल का हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.